बघा गाईज व्ह्यू एक नंबर. त्याच्या मंदिराजवळ पाय पडतच होतो आणि इकडं बघा तन्वी मॅडम भेटलेल्या आहेत.
हाय.
इथं लोणावळ्यामध्ये आयशा विलामध्ये आलोय आणि ही बघा रॉल्स रॉयस, ती पण गोल्डन कमान आहे. त्याचे पहिलाच राईट पहिलाच राईट तुम्ही घेशील तर हे बघा माऊली स्नॅक्स कॉर्नर इथं लागणार आहे. इथली मिसल एक नंबर, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर होती. तरी जर कधी येत असेल तर बघा, कधी टेस्ट करून बघा, एक नंबर आहे. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघतात Veduचे Vlog's. Let's crack it. तर आज मी चाललो आहे आई माऊलीच्या भेटीला, ते पण जवळजवळ सहा वर्षांनंतर. इच्छा तर खूप वेळा झाली होती यायची, पण आईचं बोलवणं जेव्हा येईल तेव्हाच होईल. तसंच आज झालेलं आहे की सहा वर्षानंतर आज बोलवणं आलेलं आहे, तर लगेच जाऊन यायला पाहिजे म्हणून आता दर्शनाला चाललोय, तर तेच तुम्हाला दाखवतोय. चला तर आता निघलोय आम्ही गाडी काढता. परत दादा पण सोबत आहे, साहिलदा, पप्पा आहेत सोबत. बोलीपर्यंत मीच चालवत होतो, पण आता पप्पाही घेतले गाडी बघा, आता पप्पा चालवणार आहेत त्याच्या पुढं. आम्ही इथे शिंगरूबांच्या मंदिराजवळ थांबलेलो आहे. ते बघा, यांनीच या घाटाचा रस्ता शोधला आणि नंतर इंग्रजांनीच नंतर यांना मारलेलं आहे. यांनी शोध नसतं लावलं तर हे घाटाचा मार्ग भेटलं नसतं कधी. हे बघा, तर आता इथे पाया पडतो आणि नंतर मग पुढे जाऊ आम्ही. हा आता तुम्हाला घाट रस्ता दिसलोय, तर आता तुम्हाला तेच पुढे दाखवतोय कसा प्रवास आहे. तर चला.
आई तुझ देबुल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझ देबुल साजतै फुलाले डोंगरान ग.
गाईज व्ह्यू एक नंबर, कसला व्ह्यू आहे बघा.
हे बघा इकडं हायवे आहे आणि व्ह्यू बघा.
तुझा मानाचा मान घेऊन येतान.
फायनली आता कमानीतून एंट्री केलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही मंदिराजवळ पोहोचणार आहेत, पायथ्याच्या मंदिराजवळ. तर लगेच तुम्हाला तिथून दाखवतो. तर मित्रांनो, आता पायथ्याच्या मंदिराजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघा, तर आधी इथे आम्ही दर्शन करू, नंतर मग वरती जाऊ. हे बघा, इकडं दादा पण थांबलेला आहे, पप्पा पण आहेत. दादा मगाशीच आलाय आणि आता इथं थांबलेला. त्याच्या मंदिराजवळ पाय पडतच होतो आणि इकडं बघा तन्वी मॅडम भेटलेल्या आहेत.
हाय.
आता जस्ट अचानक अशी नजर गेली माझी तर दिसले. तर आता मॅडम ट्रिपला गेल्या होत्या, तर आज शेवटचा दिवस आहे आणि कार्ल्याला आलेल्या आहेत दर्शनाला.
वेदूच्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तर आता मॅडम भेटले, आता थोडं बोललो. पायथ्यावरून शिड्यावरून न जाता आम्ही या रस्त्यावरून चाललोय, नंतर पुढे शिड्यांवरून जाणार आहोत, नंतर शिड्या लागणारच आहेत. पायऱ्यांनी चढत आहे. हे बघा. तर आता गेटातून आम्ही प्रवेश करत आहोत. बघा, बोला आई माऊलीच उदो उदो, माझ्या ekviraaaiच उदो उदो. तर चला आता आपण दर्शन करायला जाऊया. आता मंदिरामध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हती म्हणून दाखवू नाही शकलो, तरी आता आम्ही दर्शन करून आलेलोच आहोत. हे बघा, आता बाहेर चाललोय. जय बोला आई माऊलीचा.
आईचं दर्शन करायचं असेल तर पैशांची नाही तर इच्छेची गरज लागते. पण कधी कधी असा विषय असतो की इच्छा असून पण आई जेव्हा बोलवते तेव्हाच आपल्याला यायला लागतं. तसं माझं झालेलं आहे की मला इच्छा खूप होती, कधीपासून होती, पण जेव्हा आईनं बोलवलं तेव्हाच मी आता इथं आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, आता दर्शन करून झालेलं आहे. काही चिक्या घेतलेल्या आहेत, शंभरच्या चार चिक्या घेतल्यात. त्या बघा, तिथून घेतल्या होत्या. पायथ्याला आलेलो आहेत आणि काहीतरी शॉपिंग करायची म्हणून खाण्यापिण्याचं आम्ही शॉपिंग करतो इथं. आता बघू जे आम्हाला पाहिजे ते भेटते काय. जेलीचे पॉकेट आम्हाला पाहिजेत, तर बघूया ते कुठं भेटतात. जेलीचं पॉकेट घेतलं इथून, तर बघा. तर एवढीच शॉपिंग करायची होती, काय जास्त काही करायची नव्हती, म्हणून जस्ट ते एवढंच घेतलंय. आणि बाकी पप्पांनी चिक्या घेतल्या त्या. मगाशी मला घर दिसला नव्हता, तर हा बघा आता इथं लोणावळ्यामध्ये आयशा विलामध्ये आलोय. आणि ही बघा रॉल्स रॉयल्स, ती पण गोल्डन कसली आहे बघा. नाही इकडे यो आयशा विला. तर मगाशी मी बघितलेला पण थांबलो नव्हतं, तर आता थांबलोय. हे बघा एक हॉन्टेड आणि अबंटेड रॉल्स रॉयल्स. थोडा रिस्क घेतला आणि पुढे आलोय. बघा इकडं बघायला आलोय जरासा. बघा कसली आहे आतमधून असा हाल झालेला आहे. इथून आता वरतून छप्पर तुटलेला वगैरे आहे. मागून बघूया कशी आहे हे. या मागून अशी दिसते, गोल्डन कलरची आहे बघा. आतमध्ये आता चाललेलो पण पप्पा नाही बोललो ते बघा. हे पण काका बोललो नाही नका जाऊ, तर नाही तर आता आतमध्ये पण एक्सप्लोर करायला चाललेलो मी बंगल्याच्या. तुला आतमध्ये जाऊन बघून येतो कसं आहे, पण राहून द्या आता, सोडून द्या विषय, ताप वगैरे हे असं बोलतात. तर मी पण ऐकलंय, तरी मी चाललेलो, जाऊन द्या म्हणून. नाही आता नाही चाललं, चाललो ते बघा. थांबलेलो आहे बघा. चार वडा उसल घेतलाय ना दादा इथं आहे ना, दुसरा दादा थोडा बाहेर गेलाय ना. आता इथं हे बघा मिसल मागवलंय एकदम वडा मिसल. हे बघा. कधी कारल्याशी नाश्ता वगैरे करायला येत असेल तर हे बघा माऊली स्नॅक्स कॉर्नर म्हणून तुम्हाला इथं खोपोलीत लागणार आहे कमानचे. थांबा तुम्हाला दाखवते लोकेशन बघा. कमान आहे त्याचे पहिलाच राईट पहिलाच राईट तुम्ही घेशील तर हे बघा माऊली स्नॅक्स कॉर्नर इथं लागणार आहे. इथली मिसल एक नंबर, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर होती. तरी जर कधी येत असेल तर बघा, कधी टेस्ट करून बघा, एक नंबर आहे. तर व्लॉग आवडला असेल तर मॅडम परत या, काय करायचे सांगा तुम्ही.
वेदूचे व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.